बातमी आहे Junnar येथून. काल दिनांक नऊ सप्टेंबर रोजी महाराष्ट्राची कुलदैवत आई तुळजाभवानी मातेच्या पलंगाचे Junnar शहरामध्ये वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात आगमन झाले. त्यानंतर देवीच्या पलंगाची तुळजाभवानी सभागृहात तेली बुधवार पेठ येथे विधिवत पूजा व आरती करून स्थापना करण्यात आली. देवीचा पलंग दहा दिवस Junnar या ठिकाणी असून या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले असल्याचे अध्यक्ष रमेश करपे यांनी सांगितले. यावेळी राम करपे, महेश गरीबे, राजेंद्र खत्री, शरद कर्डिले, रमेश खोंड आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे Junnar प्रतिनिधी अक्षय डोके यांनी. पाहुयात.
ते पलंगाचं आज आपल्या Junnar शहरामध्ये चांगल्या मिरवणुकीने आता आपण स्वागत केलेलं आहे. टाळ गजराच्या मृदुंगाच्या नादात, त्याचप्रमाणे बारामतीचा बँड हा त्याला सुशोभित केला असतं. त्या मिरवणुकीला सर्वांनी आनंदाने त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तुळजाभवानीचा पलंग हा घोडेगावला तयार होऊन Junnarमध्ये दहा दिवस वास्तव्य असतं त्याचं. तिथं देवीची गादीची स्थापना केली जाते, त्यावर चांदीचा टाक स्थापन केला जातो. तो टाक इथून नंतर आपण तुळजापूरला दसऱ्याच्या आदल्या दिवशी बरोबर पोहोचतो. पालखीमध्ये देवीची मूर्ती जी आहे ती सीमोल्लंघन खेळण्यासाठी जाते. ते केल्यानंतर हा पलंग गाभाऱ्यात घेतला जातो. त्या गाभाऱ्यात त्या पलंगावर देवीची पाच दिवस श्रमनिद्रा होते. नंतर कोजागिरी पौर्णिमा, दसरा ते कोजागिरी पाच दिवस देवीची निद्रा असते. आणि कोजागिरीनंतर जो पौर्णिमा होम होतो त्या होमामध्ये मागील वर्षी केलेला जो पलंग आहे तो होमात टाकला जातो आणि हा पलंग दर्शनासाठी वर्षभर एक आवाराच्या एका रूममध्ये ठेवला जातो.
काका, आता या या ठिकाणी दहा दिवस पलंग बसतोय, तर आपल्या इथे काय काय कार्यक्रम आणि काय काय उपक्रम होतात?
दहा दिवस म्हणजे पहाटे रोज सहा वाजता दुर्गापाठ असतो. कमीत कमी चाळीस ते पन्नास महिला त्या दुर्गापाठासाठी असतात. त्यानंतर सायंकाळ दुपारी पाच ते सात या वेळेमध्ये दुर् देवी दुर्गा भागवत हे कथा दया धनंजय कुलकर्णी यांचा यावर्षी आपण ठेवलेलं आहे. त्याच्यासाठी शे दोनशे लोक कारण ऐकत असतात. नंतर सात वाजता महाआरती होती. संध्याकाळी भजनांचा कार्यक्रम होतो. महिलांचे विविध कार्यक्रम होतात. आणि नंतर पौर्णिमेच्या दिवशी होम होतो पहाटे. त्यानंतर पाच हजार लोकांचा महाप्रसाद केला होतो सगळ्यांना. आणि प्रतिपदेच्या सकाळी आठ वाजता पलंग इथून काढून घरोघर दर्शन करत आम्ही कुमशेत मार्गे तुळजापूरकडे प्रस्थान करतो.